मित्रांनो, सुरेश भट यांची हास्य उधळून निघालो ही तिसरी कविता प्रेमावरील आहे, तुमच्यासमोर सादर करतोय. हास्य उधळून निघालो, दुःख कुरवाळून निघालो, ती लाजली जराशी, स्वप्नात होरपळून निघालो. हात धरला तिने, स्पर्शात विरघळून निघालो, चेहरा लपवला हातात, चंद्र माळून निघालो. मिठीत घेतलं अलगद, कापसात पिंजून निघालो. भार ओठांचा दिला ओठांना, अमृत चघळून निघालो. बट सावरली केसांची, मेघात जळून निघालो. काय करतोस पुटपुटली, भावना आवळून निघालो. लाजून ईश म्हणाली, शब्दात पोळून निघालो. येते मी आता म्हणाली, मी अश्रू गिळून निघालो. कवी सुरेश भट. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्की कळवा.